नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
निघाले.
मराठा आरक्षण संघर्ष समितीतर्फे उपोषण. परभणी. मुलीप्रमाणे राज्यातील सर्व मुलांना देखील सर्व शिक्षण मोफत देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीच्या वतीने बुधवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आले आहे. मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत ई डब्ल्यू एसचे आरक्षण मराठा समाजास पूर्ववत सुरू ठेवावे. निजामकालीन गॅझेट ग्राह्य धरून मराठवाड्यातील सर्व मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे.
आरक्षणाचं ज्यावेळेस आंदोलन सुरू झालेलं आहे, मुक मोर्चे निघाले, महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस निघाले, महाराष्ट्राच्या बाहेर दहा निघाले, दहा मध्ये सहा आपल्या देशात निघाले.
अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळावर जाचक अटी रद्द करून सर्व नाकारणाऱ्या बँकावर कठोर कारवाई करावी आदी मागण्यासाठी मराठा आरक्षण समन्वय समितीच्या वतीने सुभाष जावळे सुभाष जावळे यांनी बुधवारपासून प्राणांतिक उपोषण सुरू केले आहे.
जोपर्यंत ओबीसीचं आरक्षण आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमचं ई डब्ल्यू एस आरक्षण चालू ठेवावं. मराठवाड्याला आमचा हैदराबाद संस्थांचं गॅजेट, निजामकालीन गॅजेट लागू करावं आणि मरा मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना तो ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करावं आणि त्यांचं आरक्षण रद्द ताबडतोब लागू करावं. या मराठवाड्यातील विद्यार्थिनी सारखंच विद्यार्थ्यांना देखील मोफत शिक्षण करावं. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून तरुणांना लोन देत असताना बँका लोन नाकारत आहेत, अशा बँकावर कारवाई करावी. आणि या मराठा आंदोलनामध्ये ज्या ज्या तरुणांनी, मावळ्यांनी आत्महत्या केलेली आहे त्यांच्या घरच्यांना नोकरीत सामावून घ्यावं, त्यांना आर्थिक सहाय्य करावं त्या कुटुंबाला. ह्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही म्हणजे मग अरबी समुद्रात आमच्या छत्रपतीचं स्मारक असेल, ह्या या आज जे उपोषण सुरू केलेलं आहे, तर या मागण्या जोपर्यंत आमचं ओ बी सी तुम्ही लागू करत नाही तोपर्यंत आम्हाला ई डब्ल्यू एस आरक्षण चालू ठेवावं, या मागणीसाठी आम्ही बसलेलो आहोत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.